तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चढ्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Local गाड्या वेळेवर चालवा, लोकलच्या जादा फेऱ्या सोडा. ठाणे कर्जत कसारा शटल सेवा तसेच महिलांसाठी विशेष लोकल सेवा या मागणीसाठी रेल्वे प्रवासी महासंघाच्या मार्गदर्शनाखाली एक अनोखा अभियान राबविण्यात आला आहे. हा अभियान डोंबिवलीतील विविध प्रवासी संघटनांनी एकत्र येत रेल्वेला जाग यावी यासाठी काळी फीत आणि पांढरा शर्ट कुर्ता घालून प्रवास अभियान राबवला. या अभियानाला 10,000हून अधिक प्रवाशांनी प्रतिसाद देऊन पाठिंबा दिलाय. मध्य रेल्वेच्या मुख्य मार्गावरील प्रचंड गर्दीमुळे धावत्या लोकलमधून पडून अनेकांचा बळी गेला आहे. दरम्यान दीर्घकाळ रखडलेल्या पायाभूत सुविधा प्रकल्प तसेच प्रवाशांच्या तुलनेत न वाढणाऱ्या लोकल फेऱ्या, मेल एक्सप्रेस, मालगाड्या यांना प्राधान्य देऊन ऐन गर्दीच्या वेळेतच सातत्याने लोकल उशिराने चालविणे अशा अनेक समस्यांना घेऊन हा उपक्रम संघटनेने राबवला. तर मुंबई हायकोर्टाचे आदेश असतानाही योग्य कारवाई होत नसल्याने प्रवासी प्रचंड त्रस्त झाले असून संताप व्यक्त करत आहेत. आणि म्हणूनच रेल्वे प्रवासी संघटना याचा वाट रिपीट आणि म्हणूनच रेल्वे प्रवासी संघटना याचा वारंवार पाठपुरावा करत आहे. पत्रव्यवहार व प्रत्यक्ष बैठका घेऊनही रेल्वे प्रशासन मात्र सर्वच मागण्याबाबत हतबलता व्यक्त करत आहे. आणि म्हणूनच रेल्वे प्रवासी संघटनेने अनोखा अभियान राबवला. या अभियानाला हजारो प्रवाशांनी उत्स्फूर्त असा पाठिंबा दिलाय. रेल्वेचा निषेध नव्हे तर आता तरी जागे व्हा या टॅगलाईनखाली संघटनांनी काळी फीत बांधून उपस्थिती लावली होती. तर सर्वाधिक गर्दीचे बळी हे डोंबिवलीचेच असल्याने जनजागृती करण्याच्या हेतूने हा उपक्रम हाती घेण्यात आला होता. या प्रसंगी महासंघ अध्यक्ष लता आरगडे, उपाध्यक्ष अनिकेत घमंडी, कौस्तुभ देशपांडे, रेखा डेडिया, तन्मय नवरे, शशांक खेर, सागर घोणे आदींसह संघटनांचे महिला पुरुष पदाधिकारी सहभागी झाले होते. Bureau report, Metro News, Dombivli.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
जियाज मल्टीस्पेशालिटी अँड मॅटर्निटी हॉस्पिटल हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.